तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वनरक्षक भरती बाबत शारीरिक पात्रता तुम्हाला कशा प्रकारे लागेल याबद्दल आपण या व्हिडिओच्या सहाय्याने बघणार आहोत. यामध्ये धावणे, वजन, उंची या सर्व डिटेल आपण बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. पात्रता बघूया. सर्वात अगोदर शारीरिक पात्रतामध्ये उमेदवाराने खालीलप्रमाणे उंची, छाती आणि वजन यांचे निकष जे आहे पूर्ण केलेले असावे, तर तुम्हाला यामध्ये जे आहेत सिलेक्शन होऊ शकते. किमान जे उंची आहे पुरुषांसाठी एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर असणार आहे, स्त्रीसाठी जे आहेत एकशे पन्नास सेंटीमीटर असणार आहे. छातीचा जो घेर आहे तो न फुगवता एकोणऐंशी आणि फुगून जे आहे चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असणे आवश्यक आहे. आता वजन तुमचं जे आहे वैद्यकीय मापानुसार आणि उंची व वयाच्या योग्य प्रमाणात तुमचं जे वजन आहे असणे आवश्यक आहे. वजन जे आहे उंची आणि वयाच्या प्रमाणात असणं आवश्यक आहे. किमान जी उंची आहे अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी यामध्ये सूट देण्यात आलेली ती म्हणजे एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर जरी असेल तरी तुम्ही यासाठी पात्र आहात. त्यानंतर महिलांसाठी एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर असणार आहे. त्यानंतर तुमची दूरदृष्टी व जवळची दृष्टी विना चष्म्याचे जे निकष आहे तुम्हाला पूर्ण करावे लागणार आहे. तर यासाठी जर तुम्ही चांगल्या प्रकारे बघत असाल, जवळची दृष्टी चांगली असेल आणि दूरची दृष्टी सुद्धा चांगली असेल तर तुमचा डोळा चांगला, अधिक चांगला डोळा मानला जाईल आणि जर तुमचा काही त्रुटी असेल तर तुमचा वाईट डोळा म्हणून सिद्ध केला जाईल. तर त्यानंतर तुमचं जे आहे रनिंग असते आणि ती रनिंग तुम्हाला किती मिनिटामध्ये कंप्लीट करायची आहे त्याबाबत आपण या नेक्स्टमध्ये बघूया. यानंतर तुमची जी रनि-, रनिंग आहे पुरुष उमेदवारांना पाच किलोमीटर अंतर धावण्याची चाचणी असते आणि यासाठी तुम्हाला ऐंशी गुण दिले जाते. आता लक्षात ठेवायचे, तुमची जी लेखी परीक्षा आहे ती एकशे वीस गुणाची आहे, प्लस तुमचं जे ग्राउंड आहे ते ऐंशी गुणाचं म्हणजे दोनशे मार्कांचं तुमचं पेपर होणार आहे, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर तुमची जी धावणी आहे ते टाईम कमीत कमी वेळ जो आहे सतरा मिनिटामध्ये जर तुम्ही कंप्लीट केला तर तुम्हाला ऐंशी गुण दिले जातील आणि त्यानंतर जसा जसा तुम्हा तुमचा जो सतरा मिनिटापेक्षा जसा जसा टाईम वाढेल तसे तसे तुमचे गुण कमी होत जातील आणि तुम्हाला वेळ जर जास्त लागेल तर तुमचे गुणसुद्धा कमी होणार आहे. कमीत कमी सतरा मिनिटामध्ये कंप्लीट केला तर तुम्हाला ऐंशी गुण दिले जातील. त्यानंतर महिलांसाठी सुद्धा तीन किलोमीटर धावणे रनिंग असणार आहे आणि ही सुद्धा ऐंशी गुणांसाठी असणार आहे आणि महिलांसाठी तीन किलोमीटर बारा मिनिटामध्ये धावायचं आहे. जर तुम्ही बारा मिनिटामध्ये ही कंप्लीट केलं तर तुम्हाला ऐंशीपैकी ऐंशी गुण दिले जातील आणि त्यापेक्षा जर तुम्ही जास्त टाईम घेत असाल तर त्यापेक्षा जसं जसं टाईम जास्त घे-, घेसाल तुम्ही रनिंगसाठी तसे तसे तुमचे मार्क जे आहेत कमी होत जातील, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचे. त्यासाठी रनिंगवर जास्त भर द्यायची आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण जे आहेत, अ, शारीरिक पात्रता होती. तर, अ, महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी जबरदस्त जॉब वॅकन्सी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र शासन वन विभागामार्फत आजची वॅकन्सी जी आहे निघालेली आहे. पगार तुम्हाला या ठिकाणी पस्तीस हजार रुपये प्रति महिना याप्रमाणे या ठिकाणी दिला जाणार आहे. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, दोघं या ठिकाणी अर्ज करू शकता. वयोमर्यादा या ठिकाणी तुम्हाला अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंतची ठेवण्यात आलेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख दहा जानेवारी दोन हजार पंचवीस या ठिकाणी आहे. अधिक माहिती जी आहे या ठिकाणी कुठल्या कुठल्या पदांसाठी वॅकन्सी आहे, शैक्षणिक अर्हता तुमची काय लागणार आहे, अर्ज तुम्हाला कशा प्रकारे करायचे आहेत, त्याचबरोबर इतर पात्रता या ठिकाणी तुमची काय आवश्यक असणार आहे, निवड तुमची कशा प्रकारे होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या रॉयल कॉर्नर यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर
यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, असेच नोकरी संदर्भातील नवीन नवीन अपडेट्स आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर सुरू करूया मित्रांनो आजचा व्हिडिओ.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्यामार्फत जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर यांच्यासाठी जे ऑफिशियल नोटिफिकेशन निघालेलं आहे वॅकन्सीच्या संदर्भामध्ये, त्यावरती आपण आलेलो आहे. तर स्टेप बाय स्टेप सर्व काही माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी विधी अधिकारी या पदासाठी वॅकन्सीज निघालेल्या आहेत. एक वॅकन्सी या ठिकाणी आहे. एकत्रित मानधन जे आहे तीस हजार रुपये प्लस तुम्हाला दूरध्वनी व प्रवास खर्च म्हणून पाच हजार रुपये असे एकत्रित मानधन जे आहे पस्तीस हजार रुपये प्रति महिना याप्रमाणे या ठिकाणी दिले जाणार आहेत. शैक्षणिक अर्थ जे आहे या पदासाठी तुमची मान्यताप्राप्त विद्यापीठात कायदा पदवीधर तुम्ही असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर सनद धारण तुम्ही केलेली असली पाहिजे. विधी अधिकारी या पदासाठी वकिली व्यवसायाचा किमान सात वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असणं आवश्यक या ठिकाणी आहे. उमेदवार महसूल विषय, सेवा विषय, प्रशासनिक अशा सर्व प्रकारच्या कायद्याची स्थिती व विभागीय चौकशी इत्यादीबाबत ज्ञानसंपन्न असेल, त्यामुळे कायदेविषयक कार्यवाही ते सक्षमतेने पार पडू शकेल अशी या ठिकाणी अट या ठिकाणी आहे. उमेदवार मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेचे पुरेसे ज्ञान असेल पाहिजे या ठिकाणी. विधी अधिकारी या पदासाठी उमेदवाराचे वय नियुक्तीच्या वेळी पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त या ठिकाणी तुमचे नसले पाहिजे. ही जी वॅकन्सी आहे तुमची अकरा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर त्या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी अर्ज तुम्ही दहा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत करू शकता. पात्र अपात्र उमेदवारांची यादी जी आहे चौदा एक दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध केली जाईल. या ठिकाणी निवड जी आहे तुमची लेखी चाचणी अथवा प्रत्यक्ष मुलाखतीच्या माध्यमातून केली जाऊ शकते. त्या संदर्भातील माहिती वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला कार्यालयाच्या सूचना फलकावरती जी आहे व संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाणार आहे. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता व अनुभव संदर्भातील अनुक्रमांक एक व पाच बाबतचे सर्व कागदपत्रे प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रतीसह अर्जासोबत सादर करणे आवश्यक या ठिकाणी आहे. आपल्याला विविध नमुन्यातील अर्ज ए फोर आकाराच्या कागदावरती एका बाजूस टंकलिखित व संगणीकृत करून जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा निवड समिती जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर यांच्या पत्त्यावर दिनांक दहा एक दोन हजार पंचवीसपर्यंत सकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत सादर करणे या ठिकाणी आवश्यक आहे.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. अर्ज करण्याच्या अगोदर संपूर्ण जाहिरात आपण व्यवस्थितपणे वाचा, त्यानंतर त्या ठिकाणी अर्ज करा, कारण जाहिरातीमध्ये इतर अटी शर्ती देखील दिलेल्या आहेत, त्या आपण एक वेळ वाचायच्या आहे, त्यानंतर त्या ठिकाणी अर्ज करा. तर भेटूया मित्रांनो नोकरी संदर्भातील अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.